नमस्कार. चित्रपटसृष्टीतून एक अतिशय वाईट बातमी समोर आली आहे. नाटक, चित्रपट व मालिकेत भूमिका साकारणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते सुप्रसिद्ध अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, रामानंद सागर यांच्या गाजलेल्या रामायण या पौराणिक मालिकेत प्रभू श्रीरामाचे मित्र निषाद राज यांची भूमिका साकारणारे अभिनेते chandrakant pandya यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या 78व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. चंद्रकांत यांना लहानपणापासूनच नाटकांमध्ये आणि अभिनयात खूप रस होता. त्यांनी अनेक मालिकेत काम केले होते. मात्र रामायण ही मालिका त्यांची प्रचंड गाजली व यातूनच ते घराघरात लोकप्रिय ठरले. मात्र त्यांच्या अशा निधनाच्या बातमीने सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे chandrakant pandya या अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.